Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर नगर परिषद निवडणूक प्रक्रियेला वेग आला असून आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने शहरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या सौभाग्यवती माजी नगराध्यक्षा साधना गिरीश महाजन यांनी नगराध्यक्ष पदासाठी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करताना भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नगरसेवक पदासाठीही उमेदवारांच्या भेटीगाठी सुरू असून मागील काही दिवसात एकूण एकशे सहासष्ट उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी तीन अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. जामनेर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी आता निर्णायक टप्प्यात प्रवेश करत असून पुढील काही दिवसात राजकीय समीकरणे अधिक रंगतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
हं. ताई, काय बोलणार? अ, आपण जामनेर नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय बोलणार याविषयी?
आम्ही आज नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत आणि पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती यशस्वीने पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, आपण मागील गेले दो दोन टर्म्स तुमचे नगरपालिकेचे नगराध्यक्षपद झालेले आहे, त्यामध्ये अजून काय विकास कामे जे राहिलेले आहे ते काय बोलणार या विषयावर?
शहरामध्ये अनेक विकास कामं केली आहेत आणि अजून जे रा अपूर्ण राहिलेली विकास कामं करण्यासाठी परत आम्हाला संधी दिली ती आम्ही यश पूर्ण करू.
तर आपल्या आता विरोधात जसं भाजपा विरुद्ध महाआघाडी असणार आहे, तर या आपल्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे, काय बोलणार?
नाही, आव्हान आम्ही पेलवणारच आणि आमच्या आमच्याकडे विकासाचा मुद्दा आहे, आमच्याकडे नेतृत्व आहे, आमच्या राज्यामध्ये आमचे देवेंद्रजी फडणवीस आहे, त्यांच्या नेतृत्वात आम्ही जास्तीत जास्त निधी आणून शहराचा परत विकास करण्याचा प्रयत्न करू.
एकीकडे आपले जामनेर शहरामध्ये आपले गिरीश भाऊ महाजन आहेत, त्यांनी अनेक विकास कामे केलेले आहे. त्याचा आपल्याला ह्याचा गिरीश भाऊचे जे कामं झालेले याचा मध्ये जे मतदार आपल्यावरती विश्वास ठेवून मत देणार, काय का बोलणार याविषयी?
नाही, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आमच्या विश्वासाला आम्ही पा पार्थ राहू आणि जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा प्रयत्न करू.
आज नगरपालिकेचा फॉर्म भर भरायचं चालू आहे आणि आमच्या आदरणीय साधना काकू ह्या फॉर्म भरतायत. आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे की त्यांनी भरपूर मतांनी विजयी व्हावं आणि आमचा सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी आहे.
आदरणीय सौ साधनाताई महाजन यांनी भरपूर मतांनी निवडून यावं, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हां.
परत बोला. हं.
पूर्ण जामनेर तालुक्याची माऊली आणि जनतेची, आम्हा महिलांची सावली. आम्हाला ताईंचा खूप अभिमान आहे आणि ताई निवडून येतीलच अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि आम्ही सर्व महिला ताईंसोबत आहोत.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.